Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. दोंडाईच्यात पुन्हा धाडशी घरफोडी. 20 तोळे सोन्याच्या दागिन्यांसह 1 किलो चांदी आणि बरेच काही लंपास. खाकीच्या कार्यक्षमतेवर नागरिकांना शंका. धुळे जिल्ह्यातील दोंडाईचा शहरात पुन्हा धाडसी चोरी करून चोरट्यांनी पोलिसांना थेट आव्हान दिले आहे. या चोरीत तब्बल 20 तोळे सोन्याचे दागिने, 1 किलो चांदीसह दागिने आणि 50,000 रुपये रोख असा मोठा ऐवज चोरट्यांनी लांबवला आहे. शहरातील आडगाडे दूध डेअरीच्या समोर राहणारे राजेंद्र बन्सीलाल जैन हे आपल्या कुटुंबियांसह जळगाव येथे अंत्ययात्रेसाठी गेले होते. मंगळवारी रात्री हे घर फोडून घरातून 8 अंगठ्या, 1 पोत, 4 कानातले, 1 हार, 2 नथ, सोन्याचे 2 तुकडे, 5 शिक्के, 2 साखळ्या, 1 पेंडल असा तब्बल 20 तोळे सोन्याच्या दागिन्यांचा ऐवज त्यांनी लंपास केला. तसेच 1 किलो चांदी, चांदीचे 50 शिक्के आणि चांदीचे ताट, ग्लास, कटोरी, लोटा, चमचा यासह 50,000 रुपयांची रोकडही त्यांनी पळवली. सुमारे 50 लाखांच्या ऐवजावर चोरट्यांनी डल्ला मारल्याचे समोर आले आहे. शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून बंद घरे फोडून ऐवज लांबवणे, पत्रकारांसह इतरांच्या दुचाकी पळवणे अशा घटना वारंवार घडू लागल्या आहेत. मात्र एकही चोरीच्या घटनेची उकल झालेली नाही. चोऱ्या होतात, मग पोलिसांना चोर का सापडत नाही असा प्रश्न उपस्थित होतो आहे. दोंडाईचा स्थानिक पोलीस प्रशासन आपल्याकडे कर्मचाऱ्यांची संख्या कमी असल्याची कारणे देऊन मोकळे होतात. मग स्थानिक गुन्हे शाखा या घटनांकडे लक्ष का देत नाही? दोंडाईच्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांनी रात्रीची गस्त वाढवल्याचे, बँक आणि सराफ बाजाराच्या ठिकाणी फिक्स पॉइंट लावल्याचे सांगून चोरट्यांच्या शोधासाठी पथके तयार करण्यात आल्याची माहिती दिली. पण तपासात यश का येत नाही? चोरट्यांची एवढी हिंमत का वाढते असे प्रश्न उपस्थित करून खाकीच्या कार्यक्षमतेवर शंका घेतली जात आहे. प्रतिनिधी समाधान ठाकरे, Zep Marathi, दोंडाईचा.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्रा.अनिल चव्हाण, धुळे.